कल्याण स्टेशन परिसरातला मराठी कुटुंबीयांचा व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओमध्ये मराठी तरुण झालेल्या अन्यायाबाबत वाचा फोडतोय. परप्रांतीय मुजोर रिक्षा चालकाने मारहाण केल्याचा आरोप. स्टेशन परिसरात परप्रांतीय रिक्षा चालकांची दादागिरी, अत्याचार किती सहन करायचा, मराठी कुटुंबियांचा सवाल. विशेष म्हणजे याची तक्रार देण्यास पोलिसांत गेले असताना पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याची केला आरोप. व्हिडिओ प्रकरणात पोलिसांचा खुलासा, मराठी परप्रांतीय वाद नाही, मारहाण करणाऱ्या रिक्षा चालकाविरोधात कारवाई केली आहे.
साधारण 9 वाजून 13 मिनिटाचा, 13:15 असा काही टाईम होता. आम्ही दोघं रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात होतो. तर जो कल्याणचा मेन इन गेट आहे ना, तिथं काही रिक्षांची टोळी होती, जी भिवंडीची आणि मुंब्र्याची माझ्या माहितीनुसार, आणि तिकडचीच आहे ती टोळी. आणि आजूबाजूला बसणारे ते सरबतवाले, वडापाववाले, ही जी टोळी असते मध्ये, हे मध्येच म्हणजे बरोबर रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये जाण्यासाठी जी एवढी गर्दी असते ना, रोजचा प्रवास करणारा माणूस हा तिथून यायला जायला रोजचा वैतागतोय. याचं कारण हे बरोबर रस्त्याच्या मध्येच उभे राहतात. येणारा जाणारा माणसाला रोजचा हा त्रास झाला आहे. तो वरती जो स्कायवॉक बांधला आहे ना, तो काहीच कामाचा नाही. तिथं फक्त वेश्या व्यवसाय चालतोय. तिथून वरतून लेडीजला जायला पण लाज वाटते.
आता काय घडलं ते?
आणि आत्ताचं कारण हे आहे की मी आता तिथून जात असताना एक काळासारखा माणूस स्कूटीवर आला आणि बरोबर रिक्षाच्या म्हणजे इन गेट, कल्याण स्टेशनच्या इन गेटच्या बरोबर स्टेशनच्या मध्ये आडवा स्कूटी लावली आणि काही रिक्षाच्या टोळी होत्या ज्या रोजच्या असतात तिकडच्या, तिकडचे जसे बोलून राहिला, मध्येच उभा राहिला.
इन गेटच्या आडवाच त्याने पार्क केली. शिवीगाळ चालू झाला
तर मी त्याला फक्त एवढं बोललो की हा यायचा जायचा रस्ता आहे, इथून बाजूला हो. तर तो मला बोलला की त्या साईडून जा, त्या साईडून म्हणजे जिथं ऑलरेडी स्कायवॉकचं काम चालू आहे. आता आम्ही जो प्रॉपर रस्त्याने जाणार का तिथून जाणार? तर मी त्याला तेच बोललो. तर तो माझ्या अंगावर आला, मला वाद मला शिव्या घालायला लागला. त्यांनी शिवी पण अशी दिली, तुझ्या आईचा भोसडा, तुझ्या आईची घाण, या पद्धतीने शिवी दिली. आणि दुसरी गोष्ट, जर मी त्याला दोन शब्द वरचढ बोललो ना, तर त्यांनी त्या रिक्षावाल्याचा रॉड घेतला आणि त्यांनी माझ्या अंगावर धावत आला, मारायला माझ्या अंगावर. ही कल्याण स्टेशनची खरी परिस्थिती आहे. आज जवळपास तिथं एकही पोलीस रक्षक नाहीये. आज जर हा जो एवढा हे झाला आज जी काही, आज मी जवळ होतो म्हणून माझ्याबरोबर आले आज जण. एखादा लांबचा कोण व्यक्ती असेल तर त्याला मदतीला कोणी येणार नाही.
गाडी सुद्धा अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. गाडी सुद्धा अंगावर घालण्याचा प्रयत्न केला.
आणि एक
साईडला हो म्हटल्यावरती त्याने ॲग्रेशनमध्ये गाडी सुद्धा घातली.
ॲग्रेशनमध्ये गाडी पण आणली अंगावरती.
म्हणजे त्याने एवढी धमकी दाखवली की त्याच्यासोबत तो रिक्षावाला सुद्धा होता. त्याच्या रिक्षातनं त्याने दांडका काढला अक्षरशः मारायसाठी.
आणि हा रोजचा त्रास आहे. मी रोजची माझी भांडणी होती. एकच कारण आहे, तुम्ही रोज यायचं जायचं रोड आहे, व्यवस्थित जागा द्या. माणूस थकून बागून येतो, ट्रेन पकडतो, तुम्हाला एक स्पेसिफिक रस्ता द्या. सामान्य माणूस, सामान्य इथे जनता सेफ नाही आहे. काय करणार, कोणाकडे जाणार, पोलीस कंप्लेंट देणार कुठे? तिथे पोलीसच अवेलेबल नाही, तिथे जाणार कुठे? तर मला एकच विनंती आहे,
RPF वाल्यांकडे गेला, RPF वाले सरळ पोलीस स्टेशनला पाठवतात.
पोलीस स्टेशनला पाठवतात.
पण तिथं असं सुरक्षा असं काही नाहीये आणि रात्रीची वेळ अनसेफ आहे लेडीज लोकांना सुद्धा. महिलांना अजिबात सुरक्षित रस्ता नाही राहिला आता कल्याणला, पहिल्यासारखा तरी नाही राहिलेला आहे.
आमच्या 4-4 पिढ्या कल्याणमध्ये गेल्या, आम्ही एवढा कधी उत्मत नाही गेला.
खूपच
एक कुठून आलेत, काय आलेत, कसे हे करतात, काही नाही. CP Atul झेंडे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही या प्रकरणात आहे ना जरा लक्ष द्या. तिथं हे CCTV footage check करा, कारण की तो माणूस आहे ना
चेक करा, CCTV फुटेजद्वारे त्या माणसाला शोधून काढा आणि त्याला.
माझ्या अंगावर आहे ना, माझ्या अंगावर धावून आला, तो काठी आला, त्या माणसावरती कारवाई झाली पाहिजे, त्या रिक्षा चालकांवर कारवाई झाली पाहिजे, कारण की हा पूर्ण घोळ आहे. कारण की आज माझी बायको होती, लेडीज होती म्हणून मी वाचलो. उद्या गॅरंटी काय आहे, उद्या तो माझ्यावर हल्ला नाही करणार, कारण की त्यांनी मला सगळ्यांसमोर धमकी दिली. मला त्याच्यासमोर अतुल साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या प्रकरणामध्ये लक्ष घाला, ज्या स्टेशनमध्ये जी गर्दी आहे ती कमी करा, ही मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
काल दिनांक 25 जानेवारी रोजी कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये जो एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तर त्या संदर्भात माझं स्पष्टीकरण असं आहे की काल यातील तक्रारदार संकेत तुपगावकर यांचा काही स्थानिक रिक्षा यांच्यासोबत स्कूटी लावण्यावरून वाद झाला होता. तर त्यामध्ये रिक्षावाल्यासोबत पण त्यांचा काही वादावादी झाली होती. तर ते नागरिक आहेत, तर ते आमचं रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पूर्वी जे जुनं पोलीस स्टेशन होतं ते आता स्थलांतरित नवीन इमारतीत झालेलं आहे. याची कदाचित त्यांना जाण नसावी, परंतु नवीन पोलीस स्टेशनला ते आल्यानंतर त्यांची तक्रार आपण दाखल करून घेतलेली आहे आणि त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई आपण केलेली आहे. तर यामध्ये कुठलाही स्थानिक आणि परप्रांतीय असा वाद नाही आहे. यामध्ये परप्रांतीय तसेच स्थानिक सुद्धा नागरिक या ठिकाणी रिक्षा चालवतात, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. आणि त्या परिसरामध्ये स्मार्ट सिटीचं काम चालू असल्यामुळे सध्याच्या स्वरूपामध्ये रहदारीचा वाद हा होतो आहे, परंतु स्थानिक वाहतूक पोलीस, RTO आणि सर्वांच्या मदतीने आमची त्या ठिकाणी कारवाई आहे. तसेच रेल्वे स्टेशन परिसरामध्ये स्कायवॉकवरती वेश्या व्यवसाय वगैरे चालतात या तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत असतात. नुकतंच आम्ही सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करून वेश्या व्यवसायाच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 4 दलाल आणि 13 वेश्या असं आम्ही त्यांच्यावरती पीटा ॲक्टप्रमाणे कारवाई केलेली आहे. तसेच त्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्ही गोपनीय माहितीवरून 4 बांगलादेशी महिलांना सुद्धा आम्ही अटक केलेली आहे. आणि त्या ठिकाणी गेली महिन्यापासून जवळजवळ 100च्या वरती आम्ही वेश्या व्यवसायावरती कारवाई केलेली आहे आणि याप्रमाणे आमचं सातत्याने कारवाई ही चालू असते. आणि त्या ठिकाणी कल्याण रेल्वे स्टेशन परिसर हा संवेदनशील असल्याने आम्ही त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत.